चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे पुन्हा. म्हणजे पोलीस भरती करणाऱ्या मुलांसाठी हे सरकार तिथं एक महत्वाचं एक लकी ड्रॉ ठरलेलं आहे. बघा, हे जे सरकार आहे हे पोलीस भरतीच्या मुलांसाठी एक लकी ड्रॉ सरकार ठरलेलं आहे. म्हणजे आजपर्यंत इतिहासामध्ये पोलीस भरतीच्या एवढ्या जागा कधीच भरल्या नाही. तुमचा जर हायेस्ट जागा रेग्युलर होत होत्या आपण 7,000 7,000 7,000, परंतु हे जे तुम्हाला 2 उपमुख्यमंत्री 1 मुख्यमंत्री दिसतात. ठीक आहे, ज्यांनी चांगले केले ते चांगलंच म्हणायचं आणि पोलीस भरतीच्या मुलांसाठी चांगले केलेलं आहे त्रिकूट सरकार. ठीक आहे, चला तर हा एक महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये म्हणा, महाराष्ट्र सरकारमध्ये आतापर्यंत झालेल्या पोलीस भरतीमध्ये सर्वाधिक रेकॉर्ड वेग पोलीस भरती झालेली आहे. 17,000 17,000 7,000 9,000 म्हणजे साधारणतः या जागा या सरकारने खूप मोठ्या प्रमाणात भरल्या आहेत. आता लगेच त्या ठिकाणी तुमची आचारसंहिता सप्टेंबर लागायच्या अगोदर तुमची जाहिरात त्या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. पुन्हा रिक्त पदांची पोलीस भरती, सर्वाधिक मोठी जर पोलीस भरती कोणी घेतली असेल तर या सरकारने घेतली आहे आणि ती कंटिन्यू करणार आहे. ठीक आहे, बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी, नुसतं आश्वासन द्यायचं असं पोलीस भरतीच्या संदर्भात तर नाही घडलेलं. कारण मागची सुद्धा भरती पाहिली असेल तुम्ही, एवढ्या तातडीने भरती घेतलेली आहे. पावसामध्ये त्या ठिकाणी पोरांना ग्राउंड मारायला लावले, सर्व परिस्थिती तुम्ही पाहिली असेल. आणि त्याच्यानंतर पुन्हा आजची जी घडामोड आहे त्याच्यानुसार 7,000 जागा ह्या फक्त तुमच्या डिपार्टमेंटच्या रिक्त जागा आहेत ज्या भरल्या जाणार आहेत. त्याच्यानंतर पुन्हा विधानसभेमध्ये प्रश्न विचारला असता राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितले की आम्ही त्या ठिकाणी पुन्हा 9,000 जागा भरणार आहोत. म्हणजे आचारसंहिता तुमची सप्टेंबर या महिन्यामध्ये विधानसभेसाठी लागणार आहे. ही आचारसंहिता लागण्याच्या अगोदर तुमच्या पोलीस भरतीच्या जागाची जाहिरात आलेली असणार आहे एक 7,000 जागाची. ठीक आहे, बघा या म्हणजे खूप त्या ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक पोलीस भरती 12वी, फक्त 12वी झाल्यानंतर तुम्ही चांगल्या प्रकारे ग्राउंड मारला असेल, ग्राउंडवर तुम्ही त्या ठिकाणी क्वालिफाय झाला असेल आणि लेखीमध्ये, ठीक आहे, तर त्या मुलांसाठी जे पोलीस मध्ये झाले त्यांचं स्वागत आहे. जे त्या ठिकाणी होणार नाही त्यांना पुन्हा नव्याने तयारी सोडू नका. ग्राउंड अजिबात तुम्ही पोलीस भरतीमध्ये ग्राउंड अजिबात सोडू नका, बंद करू नका, कारण 7,000 नंतर 9,000 हे कंटिन्यू ग्राउंड ठेवा. तुमचं या भरतीमध्ये तुम्हाला लेखीला चान्स भेटला नसेल ग्राउंडमुळे, परंतु शक्यता ग्राउंडची कमी मिनिट लागेल, त्यामुळे सर्वांना चान्स भेटला असेल. ठीक आहे, ज्यांनी मेहनत घेतली, ज्यांचं ग्राउंड कमी पडलंय, ग्राउंडमध्ये तुम्ही कमी पडला आहात, लेखीला चान्स नाही मिळाला, ज्यांना लेखीला चान्स मिळाला पण सिलेक्ट झाले नाहीयेत, ठीक आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा महत्वाचं आहे 7,000. आता तुम्ही पोलीस भरतीचं ग्राउंड सोडू नका, पुन्हा तुमच्या वनरक्षक सुद्धा जागा येणार आहे, त्यामुळे ग्राउंड अजिबात सोडू नका, रेग्युलर ग्राउंड करा.
ठीक आहे, रेग्युलर ग्राउंड करा आणि तुमचे जे ग्राउंडचे मार्क आहेत 50, तर आउट ऑफ मार्क आणण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, एक 44, 46, 48 पर्यंत ग्राउंड आणण्याचा प्रयत्न करा, कारण रेग्युलर करा, ग्राउंड सोडू नका. दुसरं महत्वाचं, सप्टेंबर मध्ये तुमची भरती होणार आहे, तर लेखी परीक्षेला तुम्ही आता इतर जिल्ह्याचे पाहिलं असेल तुम्ही प्रत्येक जिल्ह्याचं जिल्ह्यावाईज त्या ठिकाणी कोट ऑफ तुमचं तुमचं जाहीर होईल प्रत्येक जिल्ह्याचं. ठीक आहे, त्याच्यानुसार त्या ठिकाणी तुम्ही लेखीमध्ये जिथं काय कमी पडला असेल पेपरमध्ये स्वतः जो पेपर दिला तो पेपर एकदा चेक करायचा, कशामध्ये मला कमी आले, गणित बुद्धिमत्तात कमी आले, GS मध्ये कमी पडले, मराठीत कमी पडले, कशामध्ये. तुमचं एक सुदैव एवढं भारी आहे महाराष्ट्र सरकारमध्ये, तुम्हाला इंग्रजी हा विषय नाही, तर इंग्रजी विषय जर तुम्हाला पोलीस भरती झाला असता तुमची अति डोकेदुखी ठरली असती. ठीक आहे, त्यामुळे जे मुलं ग्राउंड चांगलं आहे, ज्यांचं लेखीला झालं ते मुलं सिलेक्ट झालेले आहेत. आता पुन्हा सप्टेंबर बघा, तुम्ही म्हणत असाल की आता सर सप्टेंबर मध्ये विधानसभा आहे, त्याची आचारसंहिता लागणार आहे, मग निवडणुका आहेत ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये, तर मग ही भरती प्रक्रिया होणार आहे का? तर दोन भरती प्रक्रिया बघा, आचारसंहितेच्या अगोदर तुमची जाहिरात असणार आहे, ही प्रोसेस तुमची कंटिन्यू, एकदा जाहिरात आली तुमचा टाइम टेबल झाला, ही प्रोसेस तुमची कंटिन्यू सुरू राहणार आहे. त्याच्यानंतर मग कुठलंही सरकार आलं तर जागा त्यांनी घोषणा केलेली, नवीन सरकार येऊ द्या किंवा हे सरकार येऊ द्या, जी घोषणा केली जागाची तुमच्या पुन्हा 9000 जो टप्पा आहे पोलीस भरतीचा तो होणार आहे त्या ठिकाणी. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी जर आजचा सकाळ पेपर जर डिटेल आपण पाहिलं सकाळ पेपरला, त्या सकाळ पेपरला सुद्धा एकंदरीत संपूर्ण ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा संदर्भात माहिती दिलेली आहे. तुम्ही त्यासाठी नवीन आपलं जे चॅनल आहे यावर तुमची बॅच नव्याने स्टार्ट होत आहे, पोलीस भरतीची बॅच असणार आहे. ठीक आहे, तर त्या बॅच साठी लेखी परीक्षेला जे काय महत्वाचे आतापर्यंत आलेले पहिली त्या ठिकाणी आपण PYQ घेणार आहोत. 22 जिल्ह्याचे जे काय पेपर झाले ते पहिल्याच त्या ठिकाणी पहिल्या दिवशी घेणार संपूर्ण PYQ, त्यात मराठी व्याकरण असेल, तुमचं गणित बुद्धिमत्ता असेल आणि GS संपूर्ण विश्लेषण तुम्हाला तिथं दिलं जाणार आहे. आणि आजचा जर सकाळ पेपर तुम्ही पाहिला असेल तर सकाळ पेपरला तुम्हाला ही बातमी या ठिकाणी पहा आणि लेक्चर आवडलं तर लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा आणि ग्राउंड अजिबात त्या ठिकाणी सोडू नका. ठीक आहे, रिक्त पदाचा आढावा घेऊन भरतीचा त्या ठिकाणी काय करणार आहे, प्रस्ताव देणार आहे. राज्यात आणखी 7000 पोलिसांची भरती होणार आहे. बघा, जानेवारी ते डिसेंबर 2024 मध्ये रिक्त पदे भरली जाणार आहेत आणि सध्याची प्रक्रिया 1 सप्टेंबर पर्यंत संपणार आहे असं म्हटलेलं आहे. आता रिक्त पदाचा जर आढावा आपण या ठिकाणी घेतला तर बघा, सध्या 1,17,471 पोलीस जागांसाठी राज्यभरातून 1,17,76,000 उमेदवारांनी अर्ज केले होते. टोटल किती जागा होत्या रे? 17,471 जागा या जागांसाठी सध्या चालू आहे. ठीक आहे, त्यापूर्वी 13 लाख उमेदवारांनी अर्ज केले होते. सध्या सुरू असलेल्या भरती प्रक्रिया संपल्यानंतर 1 जानेवारी ते 31 डिसेंबर 2024 पर्यंत जे काही त्या ठिकाणी डिपार्टमेंट पोलिसांचे रिक्त पद होणार आहेत, पोलीस पदांच्या भरतीला प्रस्ताव गृह विभागाने पाठवला जाणार आहे. त्यांच्याकडून मंजुरी मिळाल्यानंतर आणि गृह विभाग लवकर मंजुरी देणार आहे, कारण त्या ठिकाणी विधानसभा आहे.
विधानसभा निवडणुकीपूर्वीच्या नव्या भरतीला सुरुवात होऊ शकेल असंही सूत्रांनी सांगितलंय. म्हणजे सप्टेंबर मध्ये तुमची त्या ठिकाणी पुन्हा भरती असणार आहे. ग्राउंड सोडू नका, लेखीची तयारी आहे, जितका वेळ होतो तितका वेळ कंटिन्यू करा. ठीक आहे. शहर जिल्ह्याच्या पोलीस प्रमुखांनी द्यावेत प्रस्ताव. अनेक शहरांचा जो आहे आयुक्त आहेत, ठीक आहे, त्यानंतर सीपी जे आहेत, विस्तार वाढला आहे, गुन्हेगाचे प्रमाण वाढले आहे, लोकसंख्याही वाढली आहे, वाहनांची संख्या वाढली. अशा वेळी पूर्वीचे मनुष्यबळ निश्चितपणे कमी पडत आहे, ही वस्तुस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर ज्या शहर जिल्ह्यात नवीन पोलीस ठाण्याची गरज आहे, वाहतूक शाखा, नवीन गुन्हे शाखा, पोलीस शिपाई अशी पदं कमी आहेत, त्यांनी गृह विभागाला प्रस्ताव सादर करावे आणि त्यांचा पाठपुरावा केल्यास निश्चितपणे मनुष्यबळ वाढवून मिळेल असं त्या ठिकाणी विश्वास अधिकाऱ्याने सकाळशी बोलताना व्यक्त केले. सध्याची जर परिस्थिती वर्षीने पाहिली असेल तर 2023 मध्ये त्या ठिकाणी एक 17,471 जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे आणि 2024 मध्ये जागा ज्या आहेत ह्या फक्त रिक्त जागा 7,000. या अगोदर जर तुम्ही पाहिलं असेल तर या तुमच्या 17,000 जागा यायच्या अगोदर जी काही भरती झाली होती, उगाच टोटमुंजी जागाची काहीतरी झाली होती, 7,000 जागा सुद्धा भरल्या नव्हत्या, त्या रिक्त जागा होत्या. आता पुन्हा तुमची नव्याने त्या ठिकाणी रिक्त जागासाठी भरती प्रक्रिया होत आहे आणि या ठिकाणी हा सकाळशी न्यूज पेपरला संपूर्ण डिटेल दिलेली आहे. डिटेल तर खरंच त्या ठिकाणी तुमची भरती प्रक्रिया होणार आहे का विधानसभेमध्ये त्या ठिकाणी यांना राजकारण करायचं आहे किंवा त्या ठिकाणी विधानसभा आहे यांना जागा निवडून आणायच्या म्हणून त्या ठिकाणी स्टंटबाजी आहे. तर मित्रांनो अजिबात त्या ठिकाणी स्टंटबाजी असती तर तुमची ही भरती प्रक्रिया एवढ्या फास्ट मध्ये झाली नसती. बघा, पाऊस असताना सर्व प्रकारे उपाययोजना करून ही भरती त्यांनी घेतलेली आहे. जे काही कारण असेल त्याच्यावर आपल्याला देणं घेणं हे महत्वाचं आहे. तुमच्या जागा काढून भरती करणं हे महत्वाचं त्या ठिकाणी, कारण 5-5 वर्ष भरती तुमची झाली नव्हती, एकदा सुरुवात झाली डिटेल राहणार आहे. आता या 7,000 जागा आहेत, त्याच्यानंतर पुन्हा तुमची विधानसभा कुठलंही सरकार येऊ द्या त्यांना भरती काढावी लागणार आहे. तर त्या 9,000 जागा एक असतील, 8, 9, 10 हजार काहीतरी जागा धरून चला तेवढ्या जागा. त्याच्यानंतर भरती प्रक्रियेमध्ये मग जागांचे प्रमाण कमी होत राहणार आहे का, तर अजिबात नाही, कारण त्या ठिकाणी लोकसंख्या वाढते, मनुष्यबळाची संख्या तेवढ्या प्रमाणात लागणार आहे. त्यामुळे कंटिन्यू डेली त्या ठिकाणी दरवर्षी तुमची भरती प्रक्रिया होणार आहे. फक्त आता जेवढ्या जागा निघाल्यात त्या इतिहास ब्रेक, रेकॉर्ड ब्रेक जागा आहेत, पुन्हा कोणतंच सरकार एवढ्या जागा भरू शकणार नाही, त्यामुळे जागा कमी येणार. त्यामुळे संधी सर्वात मोठी संधी तुम्हाला आहे पोलीस भरती होण्यासाठी. आता मागच्या जागा होत्या त्याच्यात झालं नाही, आता जी सध्या भरती प्रक्रिया सुरू आहे याच्यात तुम्ही 100% वापरून नाही झालं तर हरकत नाही, पुन्हा ह्या 7,000 जागा तुमच्या सप्टेंबर मध्ये येणार आहे. या 7,000 मध्ये तुमची एक जागा तुम्ही राखून ठेवा. त्याच्यामुळं ग्राउंड आउट ऑफ करण्याचा प्रयत्न जेवढा करता येईल तेवढा प्रयत्न करा. पायाला इंजुरी होऊन देऊ नका, शरीराला इजा होऊन देऊ नका. आणि लेखीमध्ये तुम्ही कशामध्ये कमी पडलात एकदा पेपर काढा, त्या ठिकाणी मी तुमचा अनालिसिस घेणार आहे. तुम्हाला कशामध्ये पेपरला कमी मार्क पडेल, मराठीमध्ये तुम्ही चुकलेला आहात का, कुठं मार्क गेले आहेत, इंग्रजीमध्ये सॉरी तुम्हाला इंग्रजी विषय नाही तिथं, गणित बुद्धिमत्तामध्ये तुम्हाला कुठं प्रश्न कमी झाले, आणि GS मध्ये, तर GS मध्ये साधारणतः एक सोपे प्रश्न पण चालू घडामोडी रिलेटेड काही क्वेश्चन आहे जे आउट ऑफचे विचारतात, तिथं मुलांचे मार्क जाऊ शकतात. एकदा तुम्ही स्वतः तुमचं अनालिसिस करून घ्या. SRPF police शिपाई कारागीर हे पदे भरली जाणार का? हो अमोल हिवाळे. आरोग्य सेवक 40% हॉल तिकीट डाउनलोड होत नाही, कधीपर्यंत डाउनलोड होतील? रोहन काळे बघा 50% सर्वांचे आलेत बरं का, 40% वेट करा, आज त्या ठिकाणी येऊन जाते तुमचे. आज 16 आहे, आज आले असतील बहुतेक, एकदा पुन्हा चेक करून घ्या. 40% एकदा चेक करून घ्या सर्वजण, ठीक आहे. आणि तुमचे सर्व मित्र असतील, सहकारी असतील, ज्यांचं पोलीसमध्ये काम झालं नसेल, नक्की मित्रांनो त्यांना शेअर करा, कारण ही आशा असते महत्वाची आणि तुम्हाला हा विश्वास तुम्हाला पुन्हा एकदा नव्याने शक्ती निर्माण करून देतो की माझं या पोलीसमध्ये झालं नाही, आता या 7000 मध्ये एक माझी जागा असेल, ठीक आहे. त्यामुळे तुमचं ग्राउंड निराश होऊ नका. नसेल झालं इतर जिल्ह्यामध्ये कुठं तर पुन्हा ग्राउंडची तयारी करा. एक निराश येते माणसं, कारण ठीक आहे यार मागच्या वेळेस ग्राउंड मारलं, ह्यावेळेस लेखी दिली, माझं काम झालं नाही, परंतु हार मानू नका. तुम्ही तुमच्या कामाला सुरुवात करा आणि तुम्ही तुमचं काम परफेक्ट करा, नक्की तुम्हाला त्या ठिकाणी जॉब मिळून जाईल. ओके, चला थांबतोय आणि सर्वांना नक्की शेअर करा मित्रांनो. गोविंद नवल सर नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, सर्वजण जॉईन करून घ्या.